मला नक्की सांगा जर तुम्हाला जाणवलं तर की हे हे मिस वाटते आता सध्याच्या ब्लॉग्समध्ये. आणि खूप दिवस खरं तर ही एक गोष्ट खूप जास्त मिस करते मी, की खूप दिवस झाले
ड्रेसिंगच केलं फक्त.
ड्रेसिंग.
कधी बोलले प्लास्टरला? तर आता इथे मस्त भांडी मांडून झालेली आहेत आणि किती छान आणि मस्त दिसते मांडणी. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. पाठीमागे मांडणी रिकामी दिसत असेल तर जसं की कालच्या ब्लॉगमध्ये मी म्हटलेलं की मला भांडी घासायची आहेत, अर्धी घासून झालेली, रात्री अर्धी बाकी होती. तर आता संपूर्ण भांडी घासून घेतलेली आहेत मी आणि ती बाहेर ठेवली आहेत फॅनखाली सुकण्यासाठी. आधी सगळं लावून वगैरे घेणार होते मांडणीला, पण हे म्हटलं की मला खूप भूक लागली, आधी स्वयंपाक कर. आता एक वाजलाय, आता स्वयंपाक झालाय माझा, भात झालाय आणि कारल्याची भाजी केलेली आहे, भाकरी करतीये. ही बाजरीची भाकरी यांच्यासाठी आहे आणि ह्या तांदळाच्या भाकरी भाऊजींसाठी आणि माझ्यासाठी. तर मला तांदळाची आवडते, पण यांना तांदळाची यांना पण आवडते, पण यांना आता सध्या तांदूळ खायचे नाही आहेत, त्यामुळे मग यांच्यासाठी बाजरीची केली. आणि काय आरू?
मला नाही पाहिजे चपाती.
हां, आणि आरूचं रोज असतं की मला भाकरी नाही आवडत, मला चपातीच कर. पण कधी कधी करते मी त्याच्यासाठी, पण माझं म्हणणं की त्यांनी भाकरीसुद्धा खाल्ली पाहिजे, पण तो ऐकत नाही. हो ना आरू?
नाही पाहिजे मला.
नाही पाहिजे बोलतोय, देणार आहे मी तरी पण. तर ठीक आहे भाजी. हां, आणि कारल्याची भाजी ना यांना खूप जास्त आवडते, मला सुद्धा आवडते. आता भाऊजींना एवढी म्हणावी अशी एवढी नाही आवडत, आता केली आहे, पण त्यांचं काही नसतं, ते खातात जे असेल ते. आणि भाकरी इथे तव्यामध्ये टाकली आहे मी. भाकरी खूप मस्त फुगतात खरं तर माझ्या, पण मला चुलीवरती जमत नाही भाकरी करायला, कारण की मी कधी केल्या नाही आहेत, गॅसवरती जमतात. आणि मस्त अशी भाकरी आपली फुगलेली आहे. तर आता हिला त्या साईडनी भाजून घेते. अशी भाजली की मग कडक होते ती. तर आधी भाजून घेते भाकरी आणि नंतर तुम्हाला भेटते. तर भाजी दाखवते आता मी तुम्हाला. भाकरी भाजून झाली. गॅस सकाळी धुवून घेतलेला ज्यावेळेस भांडी घासून झालती संपूर्ण वरपासून, पण आता परत खराब झालाय स्वयंपाक केल्यामुळे. आणि इथे मस्त अशी भाजीसुद्धा होत आलेली आहे. आता जेवायला बसणार आहे आम्ही. शिजलं नाही आहे कारलं अजून, थोडं कच्चं आहे. खूप जास्त कारलं शिजवायचं नाही, पण अजून थोडं एक दोन तीन मिनटं ठेवेल आणि मग नंतर मग गॅस बंद करेल, कारण की खूप जास्त कारलं शिजवून घेतलं की मग
त्याची चव तशी लागत नाही म्हणावी अशी. आणि यांना असंच आवडतं थोडं लपतपीत, कारण की भातासोबतसुद्धा खायचं आहे, त्यामुळे मग असं केलं आहे. सुक्कं कारलंसुद्धा छान होतं, पण भातासोबत असं बरं पडतं खायला मग. तर ठीक आहे, अजून ह्याला मी एक मिनिटभर होऊन देते आणि मग जेवण वगैरे करणार. अजून फ्रीजसुद्धा मला साफ करायचा, फ्रीजवरती बघू शकता खूप जास्त पसारा आहे. तर आता आधी भांडी मांडून घेणार आणि परत एकदा आंघोळ करणार आहे, कारण की सकाळी आंघोळ केली पण खूप असं गरम वगैरे होतं ना, आणि उन्हाळ्याचं शक्यतो असं वाटतं दोन तीन किती पण वेळा आंघोळ केली तरी बरंच वाटतं. तर त्यामुळे आता आधी सगळं आवरणार, परत एकदा आंघोळ आणि मग नंतर ना फ्रीज बघू चार पाच वाजता वगैरे साफ करेल. जर पॉसिबल झालं तर आज करेल, नाही तर मग उद्याच करेल, कारण की खूप जास्त एकदम लोड मला नाही घ्यायचा आहे. जर मी आजारी पडले तर मग यांचं अवघड होईल. इतर वेळेस मी आजारी असेल तर मला काही वाटत नाही, कारण की हे सगळं करतात. एका ब्लॉगमध्ये मी ते शेअरसुद्धा केलं होतं तुमच्यासोबत, पण आता यांनाच म्हणजे खूप हे बरं नाही आहे, त्यामुळे मग मी आजारी पडून चालणार नाही आहे, त्यामुळे दमादमाने काम चालले. नाही तर मग जास्त भांडी पण नसतात आणि जास्त काही नसतं, एका दिवसामध्ये सगळं झालं पण असतं. पण ठीक आहे, हळूहळू करूया, काही गडबड नाही आहे. हे बोलले काही गडबड नाही आहे, तू निवांत कर. आणि देवपूजेचं सामान वगैरे पण आणायला जायचं आहे, कारण की देवाचं सगळं सामानच बदलायचं आहे. तर मग बघू आता जसं टाईम भेटेल तसं जाऊन येईल. आज जर फ्रीज झाला तर मग उद्या देवपूजेचं सामान घेऊन येईल. तर ठीक आहे, चालेल. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्की करा. तर आता इथे मस्त भांडी मांडून झालेली आहेत आणि किती छान आणि मस्त दिसते मांडणी खरंच. आणि आता प्रतिभाचा फोन आलेला, मी तिलासुद्धा कितीतरी वेळा म्हटलं की मांडणीकडे ना सारखं बघत राहावं असं वाटतं असं भांडी घासल्यानंतर. आणि खरंच सगळं आवरून झाल्यावर खूप छान दिसतं, खरंच मस्त दिसते मांडणी. आणि डबे पण नुसते चमकतात ते, त्यावर ऊन पडले तर ते अजूनच चमकतात ते. तर चला फायनली भांडी वगैरे आपली घासून झालेली आहेत मस्त. आणि आता सगळं काम आवरलं आहे माझं. भांडी वगैरे लावायला आपण म्हणतो पण वेळ जातो, कारण की बाहेर असतात भांडी आणि मग एक एक घेऊन यायचं, लावायचं, परत कुठे काय ठेवायचं. थोड्याशा जागा चेंजेस केल्या मागच्या वेळेसपेक्षा, मग आता थोडंसं सुटसुटीत वाटते. काही डबे ते एकात एक घालून ठेवून वगैरे पण दिलेत. तर ठीक आहे. आरू आणि अद्वैत बराच वेळ झालं झोपले ते. जेवणं झाल्यानंतर ना ते दोघे लगेचच झोपली. हे गेले ड्रेसिंगसाठी, इथे जवळ रायझिंग हॉस्पिटल आहे, तर भाऊजी तिथे घेऊन जातात, मग यांना गाडीवरच जातात हे. एक तीन ते चार दिवसांनी ड्रेसिंगसाठी जावं लागतं. तर शनिवारी गेले होते ते आणि आज मंगळवारी, तर मग आज परत गेलेत. ठीक आहे, आता हे येतील, म्हणजे आता जाऊन झाला आहे त्यांना तसा बराच वेळ, तर येतीलच आता ते पण. आणि मांडणी कशी दिसते ते मला नक्की सांगा.
खूप जास्त छान दिसते. आणि कसं आपण मेहनत घेतलेली असते ना, त्यामुळे आपल्याला ती अजून छान वाटते. आणि इकडे जी भांडी दिसतात ते तुम्हाला, इकडे जी ठेवलेली आहेत मी तिथे वरती, तर ती ताईंची आहेत, काही आणाय आणलं वगैरे, परत बहिणी आलेल्या, तर ती कढई कशी मोठी आहे तर त्यामध्ये भाजी वगैरे बरं पडतं करायला. तर मग ती कढई वगैरे आणलेली ताईंची, ताईंची पण भांडी घासून झाली, ती मांडणार नाही आहे, पोत्यात भरून ठेवणार आहे मग, कारण की त्या नाही येत मग उगाच धूळ बसून ती चिकट होणार, त्यापेक्षा पोत्यात भरून ठेवली तर मग आल्यावर त्यांना टेन्शन नाही परत मग घासायला वगैरे. तर आता ती भांडी घासलेली आहेत, ती खाली नेऊन ठेवणार आहे नंतर ना. आता चार वाजले ते, साडेतीन चार वाजले ते. तर मग म्हटलं की जरा निवांतच जाईन, सगळा स्वयंपाक वगैरे संध्याकाळचं सगळं माझं आवरलं की मग जाऊन फक्त भरून येईल. तर ठीक आहे, चालेल चला. आता स्वयंपाकाची अजून भांडी मगाशी सॉरी जेवणाची दोन तीन ताटं आहेत ती घासायची राहिली आहेत फक्त, आणि कढईमध्ये तिकडे भाजी आहे तर तीसुद्धा रिकामी करून कढई घासायची आहे. आत्ता जस्ट माझी भांडी लावून झाली आणि मग म्हटलं आधी तुमच्यासोबत शेअर करावं, कारण की अद्वैत उठला ना की तो काय करतो, डबे काढतो परत, आणि जे हाताशी आहे ना त्याच्यात ते सगळं घेतो, डब्यांवरती चढतो, परत कसले कसले हात वगैरे लावतात. ती काय दोन चार दिवस पण नीट राहणार नाही आहे माझी मांडणी, मला माहिती आहे. आणि नेहमीचं असंच होतं, म्हणजे आवरली की मग मुलं ते करतातच, पण ठीक आहे ती लहान आहेत तोपर्यंत ह्या गोष्टी चालणार. आणि कपाट आवरायचं होतं कालसुद्धा, पण ते काही जमलं नाही. आता आजसुद्धा म्हटलेलं आवरेल लवकर झालं तर, पण आताच साडेतीन चार वाजलेत आणि खूप जास्त असं थकल्यासारखं झालं, कारण की उठल्यापासून चाललेलं असतं आणि असं वाटतं आपल्याला की एवढीशीच भांडी तरी ही लगेच जमली, पण काय होतं ना, भांडी घासून तसे बरेच दिवस झालेले, काहीतरी दोन तीन महिने होऊन गेलेले मी भांडी घासून. आणि आता इथे शेजारी काम चालू आहे, तुम्हाला ह्याच्यात आवाजसुद्धा येत असेल मध्ये मध्ये, कंटिन्यू धूळ येत असते आणि मला खिडक्या बंद ठेवायला आवडत नाही. तुम्ही बघू शकता खिडकी माझी उघडी येते, तर बंद ठेवलं की मग खूप असं गुदमरल्यासारखं होतं, तर त्यामुळे मी बंद ठेवत नाही. त्यामुळे मग कंटिन्यू धूळ येत राहते आणि मग ती भांड्यांवरती बसत राहते, तर ती जास्त दिवस काही टिकणार नाही. आणि ती चिकट झाल्यामुळे खूप जास्त वेळ गेला माझा खरं तर भांडी घासायला. ठीक आहे, असो. आता फ्रीज पण राहिला आहे अजून क्लीन करायचा, पण बघूया, तो पण मला वाटत नाही आज होईल. जर झाला तर संध्याकाळी मी नक्की करेल, नाहीतर मग तो सुद्धा उद्यावरच गेलाय. परत इथे कपाटांवरती साफसफाई करताना आपण असतं ना की हाताशी काहीतरी आहे मग ठेवतो पटकन, तसंच तसंच तसं करून इथे सुद्धा खूप सारा पसारा झालेला आहे, तर ते सुद्धा क्लीन करायचं आहे मला. आता हळूहळू एक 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 गोष्टी करेल. आणि दोन तीन दिवस झालं ब्लॉगमध्ये, मला खरं तर गाऊन वगैरे आवडत नाही ब्लॉगमध्ये घालायला, पण काय होते कामासाठी कम्फर्टेबल पडतो ड्रेसपेक्षा, त्यामुळे मग ब्लॉग मी तसेच घेतलेले आहेत. तर ठीक आहे, पण बहुतेक जण घेतात, पण मला स्वतःला ते पर्सनली जास्त आवडत नाही.
असो, चला आता जरा म्हटलं टी व्ही लावेल थोडंसं, म्हणजे कसं डोकं रिलॅक्स होईल. डोळे तुम्हाला दिसत असतील म्हणजे असे खूप धुंदावले, ते खूप सारी झोप आली आहे मला, पण आता झोपणार नाही आहे मी, कारण की जर झोपले तर अद्वैत पण उठेल आणि आरू पण उठेल थोड्या वेळात, हे पण येतील तोपर्यंत. त्यामुळे मग जरा टी व्ही लावून थोडा वेळ म्हटलं बसेल आणि मग हे आल्यावरती मग आपण नंतर भेटूया. चला
लागलं.
<laughs> थांब थांब, कोण आला आदू? बाबा आले?
हा. घे घे शिवताई घे. हो घे घे शिवताई. हां हां चलो.
प्लास्टर नाही केलं ना, ड्रेसिंगच केलं फक्त.
ड्रेसिंग
कधी बोलले प्लास्टरला?
काय प्लास्टरला आता बघ शनिवारी.
शनिवारी.
पाणी घे ना.
हा देते. कोण आला अद्वैत? बाबा आले? पिलू बाबा आत गेले आत. <laughs> टाके वगैरे सुकलेत का? पाणी पिऊ दे, थांब. कोण भोपलं होतं इथं? इथं कोण भोपलं होतं? तुम्ही गेल्यावर उठला तो लगेच थोड्या वेळाने.
हा
हम्म आदुडे
पाणी प्यायचं थंड आहे ना? होय हो होय होय.
<laughs>
हां
नाही हो, सुकलेत टाके? नाही अजून?
टाके सुकलं.
बरं झालं, ओली होती ना जखम जरा.
हम्म. हां हां ठीक आहे आता बरं. ते मी ना लागलो तिथे सुकलं.
हां ना.
खबर चौकीला
कधी बोलले ड्रेसिंगला की आता नाही करायची
आता नाही, डायरेक्ट डायरेक्ट आता तिकडे बोलवलं मेन.
प्लास्टर? तर यांचा पाय आता हळूहळू रिकवर होतोय आणि ते सगळं ऐकून खरंच खूप छान वाटतं. डॉक्टर पण म्हटले की म्हणजे ती जी लागलेली जखम होती ती आता बरी होत आली आहे वगैरे, त्यामुळे जरा बरं वाटलं ऐकून ते सगळं. पण आतमध्ये जो हाडाला मार लागलेला आहे, जो क्रॅक गेलेला आहे, तो भरून यायला थोडा वेळ लागेलच. आणि फक्त जी वरतून जी ओली जखम होती म्हणजे जिथनं रक्त आलं होतं ती जखम आता व्यवस्थित म्हणजे जरा बऱ्यापैकी भरून आलेली. तर काहीतरी शुक्रवारी की शनिवारी यांना बोलवलं आहे पक्कं प्लास्टर करण्यासाठी. तर मग त्यावेळेस जिथे सर्जरी केली होती तिथेच जावं लागेल. आता सध्या तरी हे जवळच्या हॉस्पिटलला जात होते, कारण की ते हॉस्पिटल लांब आहे आणि दोन तीन दिवसांनी, तीन ते चार दिवसांनी यांना जावं लागतं. तर मग थोडंसं नाही का प्रॉब्लेम होतो एवढा लांब जायचं म्हटलं की. मग त्यामुळे मग सध्या इथे जात होते. आता मग बघू शुक्रवारी की शनिवारी बोलवले तर मग तिकडे जातील, मग प्लक पक्कं प्लास्टर वगैरे करतील डॉक्टर, टाके वगैरे बघतील व्यवस्थित सुकलेत की नाही. त्यांना भात वगैरे अजिबात सांगितला नव्हता, पण यांचा असं आहे की यांना भात एक वेळेस चपाती नसेल तरी चालेल किती पण दिवस, पण यांना भात लागतोच लागतो. पण आता बरेच दिवस झालं भात बंद केला आहे त्यांनी, पण कधी कधी असं नाही म्हणून थोडासा देते का असं करून ते थोडासा कवेना खातात. अद्वैत येऊन इथे कसं झोपलाय. पिल्लू का गं बोप आली? हम्म हम्म एवढी झोप येईपर्यंत कशाला जागायचं भाऊ, झोपून घ्यायचे ना आत. जा बाबांकडं आणि झोप जा, जा बाबा जा, मी लगेच येणार आहे आता, जा, झालं माझं. गेला लगेच, ऐकतो तसं कधी कधी. बाय, जा ना. आला परत, त्याला वाटलं व्हिडिओ चालू आहे ना फोनमध्ये बघतोय कसं. <laughs> तर ठीक आहे चालेल. जेवण वगैरे आवरली आहेत आमची आणि यांना मंचुरियन खावेशी वाटलेले मला साडेपाच सहाच्या दरम्यान म्हटले की मंचुरियन करशील का आपल्याला. मग म्हटलं ठीक आहे, घरामध्ये कोबी पण होता आणि मसाला मग आरूला आणायला पाठवलेलं, इथे जवळ दुकान आहे त्यामुळे मग आरू पटकनी जातो. बरीचशी कामं माझी आरू करतो आणि आजसुद्धा त्याने मला खूप मदत केली साफसफाईमध्ये. जेवढी पण मी भांडी घासली ती प्रत्येक भांडणी भांडं तो बाहेर घेऊन यायचा आणि प्रत्येक भांडं त्यानेच इथे आणून पालथं वगैरे घातलेलं आणि एकदम व्यवस्थित घातलेलं. पण काय कामाच्या ह्याच्यामध्ये ना मला ते सगळं शूट करता वगैरे नाही आलं, पण खरंच खूप व्यवस्थित त्यांनी म्हणजे खूप छान मदत केली मला त्यांनी आज. आणि माझे डोळे तुम्हाला दिसत असेल असे ना धुंदावले ते पूर्ण, खूप झोप आली आहे मला. ए हळू, अद्वैत दरवाजा लावायला गेलाय. अजून भाऊजींचं ताट मला खाली ठेवून यायचे, बाकी सगळं आवरले. आता भाऊजींचं ताट भरते आणि खाली ठेवून येते, कारण की ते उशिरा येतात, खूप उशिरा येतात ते, अकरा साडे अकराच्या नंतर येतात, त्यामुळे मग ते वरती नाही येत जेवायला. आम्ही लवकरच जेवून घेतो, आम्ही दहाच्या दरम्यान काहीतरी जेवलो. आता साडेदहा होत आलेत, भांडी वगैरे आवरली आहेत, सगळं आवरले. आता फक्त ताट भरायचे आणि खाली ठेवून यायचे आणि त्यानंतर मग झोपायचे. तर ठीक आहे चालेल, चला. सध्या काय झाले ना, खूप कामामध्ये धावपळीमध्ये असे दिवस चालले ते, त्यामुळे मग ब्लॉग पण म्हणावा असा मला शूट करायला जमत नाही की काय असं मला वाटते, काहीतरी मिसिंग मिसिंग वाटते. तर ते काय मिस वाटते ते मला नक्की सांगा जर तुम्हाला जाणवलं तर.
की हे हे मिस वाटते आता सध्याच्या ब्लॉग्समध्ये. आणि खूप दिवस खरं तर ही एक गोष्ट खूप जास्त मिस करते मी की खूप दिवस झाले देवपूजा नाही आहे, सव्वा महिना आता देवपूजा केलीच नाही आहे. ज्या दिवशी ताईंची डिलेवरी होती, कारण की सीझर असल्यामुळे माहीत होतं मला कधी आहे डिलेवरी वगैरे, तर मग त्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजा वगैरे करून घेतलेली. पण डिलेवरी खूप उशिरा झाली खरं तर दुपारनंतर, पण तेव्हा त्या दिवशी केलेली आहे देवपूजा, त्यानंतर केलेली नाही आहे. त्यामुळे असं झाले कधी देवपूजासुद्धा करेल, देवाचं सामान वगैरे घेऊन येऊन देवपूजा करेल. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ माझा संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप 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 मनापासून धन्यवाद तुमचे. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye, good night, take care.